अहमदनगर महानगरपालिकेच्या वतीने आपला संकल्प विकसित भारत या यात्रेचा आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला आहे केंद्र व राज्य सरकारच्या विविध योजना जाहीर होत असतात त्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम शासकीय संस्था आणि राजकीय पक्षांना करायचं असतं त्याचबरोबर योजनांची माहिती देखील नागरिकांना होणं गरजेचं आहे सध्याच्या डिजिटल युगात ऑनलाईन माहिती नागरिकांना होत असते लाभार्थ्यांचा अर्ज देखील ऑनलाईन भरता येतो केंद्र सरकारच्या घरकुल आणि स्वच्छता अभियान या दोन योजना खऱ्या अर्थानं यशस्वी झाल्यात घरकुल योजनेच्या माध्यमातून सर्वसामान्य नागरिकांच्या घराचं स्वप्न पूर्ण झालंय तसेच स्वच्छता अभियानाच्या माध्यमातून आपलं नगर शहर कचराकुंडी मुक्त झालंय या योजनेच्या माध्यमातून महानगरपालिकेला विविध पारितोषिकांना सन्मानित करण्यात आलंय त्यामुळे आपल्या शहराचं नाव पातळीवर घेतलं जात आहे आपल्या संकल्प विकसित भारत यात्रेच्या माध्यमातून गरजूंपर्यंत योजना घेऊन जाण्याचं काम केलं जाईल त्याचं स्वागत आपण सर्वजण मिळून करूया असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ संकल्प विकसित भारत यात्रेचा शुभारंभ आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते करण्यात आला यावेळी मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर पंकज जावळे भाजप शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर माजी महापौर बाबासाहेब वाकळे माजी उपमहापौर मालन ढोणे अतिरिक्त आयुक्त डॉक्टर प्रदीप पठारे उपायुक्त अजित निकत सचिन बांगर मेहेर लहारे सचिन पारखी शशिकांत नजान भाजप महिला शहराध्यक्षा प्रिया जानवे माजी नगरसेवक सुरेंद्र गांधी महिला बालकल्याण माजी सभापती लता शेळके राहुल जामगावकर गोपाळ वर्मा प्रशांत मुथा बाबासाहेब सानप कालिंदी केसकर आदी उपस्थित होते यावेळी बोलताना आयुक्त डॉ पंकज जावळे म्हणाले केंद्र सरकारच्या विविध योजना जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम झालंय त्याची माहिती नागरिकांना व्हावी याकरिता नगर शहरात ठिकठिकाणी थीक आपला संकल्प विकसित भारत यात्रा घेऊन जाण्याचं काम होणार आहे आणि त्या माध्यमातून नागरिकांमध्ये जनजागृती केली जाणार असं ते म्हणाले तर यावेळी अभय आगरकर म्हणाले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सरकारच्या माध्यमातून विविध योजना सुरू केल्या असून त्या शेवटच्या घटकापर्यंत घेऊन जाण्याचं काम आपल्या सर्वांना करायचंय या योजना फक्त कागदावर न राहता समाजातील विषमता दूर करण्याकरिता यशस्वीपणे राबविल्या पाहिजे योजना लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम खऱ्या अर्थानं असं ते म्हणाले तर आपला संकल्प विकसित भारत या, या यात्रेच्या माध्यमातून विविध योजनांची माहिती समाजाला व्हावी याकरिता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून सुरुवात करण्यात आली असून यात आयुष्यमान भारत योजना पीएम जन आरोग्य योजना पीएम भारतीय जन औषधी परियोजना प्रधानमंत्री उज्ज्वला योजना प्रधानमंत्री मृदा योजना प्रधानमंत्री आवास योजना सुकन्या समृद्धी योजना सही पोषण देश रोशन योजना पीएम जनधन योजना पीएम सुरक्षा विमा योजना पीएम जीवन ज्योती विमा योजना अटल पेन्शन योजना पीएम स्वनिधी योजना अन्न सुरक्षेची हमी शेतकरी कल्याणाची सुनिश्चिती आदिवासी समुदायासाठी सन्मान हक्क आणि संधी योजना स्टार्ट ऑफ इंडिया ऐतिहासिक स्थळांचे पुनरुज्जीवन महाराष्ट्र कुस्ती सर्किट राष्ट्रीय महामार्ग बांधणी अमृत भारत रेल्वे एकशे सव्वीस वाढवल्या तर पाच वंदे भारत रेल्वे गाड्या सुरू आहे निळवंडे धरणाच्या डाव्या कालव्याचे पंच्याऐंशी किलोमीटर कामाचा लोकार्पण सुरू झालंय या प्रकल्पाच्या माध्यमातून एकशे ब्याऐंशी गावांना लाभ होणार आहे तसेच पंडित दीनदयाळ उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजना अंतर्गत प्रशिक्षणाद्वारे ग्रामीण युवकांचं सक्षमीकरण सुरू आहे तर सरकारच्या आपला संकल्प विकसित भारत यात्रेदरम्यान माहिती पुस्तिकेचं प्रकाशन करण्यात आलंय सरकारच्या जे आयोजन करण्यात आलं कार्यक्रमाला उपस्थित असलेले या आमदार संग्राम भैया असलेल्या अहमदनगर महानगरपालिकेचे आयुक्त सन्माननीय संधर अर्थयात्रा जे आलेली आहे आपल्या महानगरपालिकेच्या वतीला वेगवेगळ्या योजना या ठिकाणी आपण देत असतो आणि या योजनेचा लाभ जास्तीत जास्त समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचला पाहिजे या दृष्टीकोनातून आपण सर्वजण प्रयत्नशील असतो या योजना केवळ कागद पत्रित न राहता आपल्या समाजापर्यंत पोहोचलं पाहिजे समाजाचा शेवटचा घटक हा सक्षम बनला पाहिजे जे जे विषमता आहे जे जे एक आहे आर्थिक दरी आहे कुणी गरीब आहे कुणी मध्यमवर्गीय वर्गीय त्याच्यापेक्षा मध्यम वर्गीय कुणी उच्च अशा प्रकारच्या वर्गामध्ये आहे तर ही दरी कोणतरी समाजाची समाजामध्ये आर्थिक असलेली विषमता कुठेतरी दूर झाली पाहिजे त्या दृष्टिकोनातून या विकसित भारत संकल्प यात्रेचे आयोजन करण्यात आलेलं आहे आणि म्हणून जास्त या ठिकाणी आपल्याला विनंती आहे शासन आपल्या सर्व काही निर्णय करत असत योजना जाहीर करत असत परंतु त्या योजना शेवटच्या माणसापर्यंत पोहोचल्या पाहिजेत त्या दृष्टिकोनातून प्रशासनानं देखील त्यांच्यामध्ये सहभाग घ्यायला पाहिजे यामध्ये लोकांचा जरी सहभाग अपेक्षित जरी असला एखादा पक्ष असेल पक्षाचे कार्यकर्ते काम करतच असतात परंतु शासन स्तरावर जी यंत्रणा आहे त्या जा यंत्रणेचा जास्तीत जास्त जर चांगल्या प्रकारे पुरेपूर जर त्यांनी उपयोग केला तर समाजामध्ये सर्वांना ती योजना जे जे त्याच्यामध्ये लाभार्थी आहेत लाभार्थ्यांना त्या योजनेचा लाभ होऊ शकतो म्हणून या ठिकाणी जे पाच काउंटर लावलेले आहेत या पाच काउंटरच्या संदर्भामध्ये आपल्या भागातील सर्व नागरिकांना देखील आपण सूचित करायचं आहे की यामध्ये कोणत्या योजनेमध्ये आपण बसतोय कोणत्या निवृत्तीचे आपण लाभार्थी होऊ शकतोय आणि ही लाभार्थी योजना जी काही आहे ती शासनाची योजना आहे महापालिकेची योजना आहे आणि म्हणून या तो तो या योजनेचा सर्वांनी लाभार्थ्यांनी लाभ घ्यावा हा संकल्प यात्रेचा उद्देश आहे संकल्प यात्रेचा जगशामध्ये शुभारंभ आज झालेला आहे त्या निमित्तानं कायपणा उपसाले आता प्रत्यादीपोर झालेल्या त्याचप्रमाणे मंच उपास असणारे फारकी साहेब सामू साहेब त्याचप्रमाणे गांधी साहेब उपास असणाऱ्याप्रमाणे शेळगेसाहेच सर्व मंचावर उपस्थित असणारे मान्यवर म्हणजे सर्व पत्रकार मान्य आणि त्यांनी पत्रकार घेऊन ते सर्व कार्यक्रम नियोजन केलं असे आयुक्त रावले साहेब उपस्थित सर्व अधिकारी वर्ग उपस्थितात एक लाभार्थी वर्ग आता त्यांनी बरोबर व्यक्त केलं आणि मडगाव मध्ये त्या योजनांची माहिती योग्यामध्ये आपल्या सर्वांसमोर आणण्याचा प्रयत्न केला आहे खरंतर आज आपल्याकडं आपण पाहतो की केंद्र सरकार असेल राज्य सरकार असेल ज्याच्या विविध योजना या सातत्याने प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या जाहीर होत असतात आणि त्याच माध्यमातून त्या योजना या प्रत्येक सर्वसामान्य वर्गापर्यंत पोहोचवण्याचं काम हे त्या त्या ठिकाणच्या प्राधिकरणाकडे असतं मग ते महानगरपालिकेचे उपाय आपली महानगरपालिका असाल एखाद्या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये जिल्हा परिषद असेल त्या ठिकाणची पंचायत समिती असेल किंवा त्या पक्षाचे पदाधिकारी असतात ते सगळी मंडळी त्या योजना पोचवायचं काम हे आपल्यापर्यंत करत असत आणि म्हणून लोकांपर्यंत तो लाभ खर्च मिळत असतो मागच्या काही का आपण पाहिलं की राज्य सरकारने शासन आपल्या तर्फाने हा उपक्रम हा मोहीम ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपली आणि अजूनही त्या बऱ्याच जिल्ह्यांमध्ये गरज अजून वेळ अगोदर तो कार्यक्रम झाला पण आता या पुढच्या उर्वरित जिल्हे लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर शासन हातले हे उपक्रम पूर्ण होणार जिल्ह्यामध्ये आता, आता आपण पाहिलं की शासन हाती उपक्रम झाला त्याच्यामध्ये नगर जिल्हा पन्नास हजार पेक्षा अधिक जे लाभार्थी आपल्या नगर जिल्ह्यामध्ये आपल्याला त्या कार्यक्रमामध्ये सहभागी पाहायला मिळाले कोण मुलं आमच्या जिल्ह्यामध्ये लोक असतात आणि खरंतर प्रत्येकाची संख्या लागूरमध्ये असते तर खरंतर तर आपण जागेमुळे जिथे लोक तिथं घेता येत नाहीत तिथं एखाद्या वेगळ्या तालुक्याच्या ठिकाणी कार्यक्रम असतो आणि सगळे लोक तिथे आम्ही घेता येत आहेत पण त्याच्या ठिकाणी आज आपण पाहतो की प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्याची संख्या आता लागूरच्या घरामध्ये पोहोचलेली आहे आणि म्हणून पोहोचत असताना खरंतर पुढच्या काळामध्ये लोकांपर्यंत पोहोचलेला पाहिजे आणि ज्याला लाभ मिळाला खरं तर ज्याला लाभ मिळतो तो फार काय कोणाला सांगत नसतो ज्याला लाभ मिळत नाही ना आणि तो साहेब आपण लाभ लाभार्थी काय असतो घालते काय पण त्यामुळं बरेच लाभार्थी हे बोलत नसतात की मला असा लाभ मिळाला मला असा फायदा झाला तुम्हाला देखील फायदा झाला पाहिजे असं कधी कोणी सांगत नसतं पण खरंतर आपण अपडेट लागलं पाहिजे आणि अपडेट राहून की पुढत काय योजना आहे सरकारच्या आता बऱ्याचशा योजना हे ऑनलाईन आपल्याला माहिती मिळते आणि ऑनलाईनच अर्ज बऱ्या गोष्टी दाखल करू लागतात आणि म्हणून आज केंद्र सरकारच्या माध्यमातून मोदी सरकारच्या माध्यमातून आपल्याला माहिती आहे की सगळ्यात चांगली मोहीम ही घरगुवाची झाली आणि दुसरी मोहीम कुणी चांगली झाली असेल तर ती सगळ्यात चांगली की कष्टाची योजना हे स्वच्छता अभियान आणि स्वच्छता अभियानच्या माध्यमातला एक वेगळी मोहीम आपली खेडावाड्यापर्यंत तर महानगरपालिकेपर्यंत ती राबवली गेलीच माध्यमातून तर आपल्याला तुम्हाला माहिती तशी परिस्थिती दिली तर आज नगरमध्ये आपण जर पाहिलं तर पूर्वी या योजनेच्या माध्यमातून पूर्वी तशी परिस्थिती शहरामध्ये नव्हती जशी योजना आली त्याच्या माध्यमातून आपलं नगर देखील त्याचला कोणी मृत्यू जर झालं तर याच्यापदी देखील केंद्र सरकारकडनं अनेक पारितोषिक हे आपल्यापर्यंत मिळालेले आहे आणि म्हणून कुठली ही देखील केंद्र सरकारची योजना आजपुर आपल्यासारखी इतर शहरापर्यंत आहे आणि अशा योजनांचा फायदा सामान्य प्रकारांनी देखील आज पुरतो होतोय त्यामुळं आज एक विकसित भारत ही एक नवीन एकत्र आज आपल्यापर्यंत पोहोचतोय त्याची माहिती आपल्या प्रत्येक नागरिकांनी घ्यावी सर्वसामान्य मार्गाने घ्यावी कर्जवंतांनी घ्यावी याच्या माध्यमातून आपल्यापर्यंत याचा लाभ होईल आणि चांगल्या प्रकारे सगळे उपक्रम पुढे जातील लोकांना फायदा होईल आणि म्हणून हा एक नवीन रथ आपला संकल्प विकसित भारत हा रथ आपल्यापर्यंत येईल त्याचं प्रत्येकाने स्वागत करावं अशीच अपेक्षा निवित्र व्यक्त करतो आणि ह्या सर्व योग्य राहतात आयुक्त सर्व सरकार जे असतील त्यांनी जे प्रभार घेतात त्यांचे मनपूर्वक रिपोर्ट न्यूज स्टुडंट ट्वेंटी फोर अहमदनगर